हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत का सगळे? बरंच राहा भाऊ बहिणींना. आता माझी तर काय तब्येत बरोबर नाही बरं का. मी हो का त्या महिन्यात तर माझं काम मी केलंय का नाही, 4-5 दिवस तुम्हाला सांगते भरलं असेल कामाचं. कारण की मला आहे ना देव कुठंतरी लागले 4 पैशाच्या कामाला तिथं बी सुखाने खाऊ द्यायला. मोबाईल पण काय असं असं व्हायला लागला काय माहिती. सगळे कोणच तुम्हाला सांगते घातून आल्यावाने आलेलं आहे. अजून पोटात अन्न नाही, जेवण नाही केलं. आई मी पण जेवाय घेतलंय, भेंडीन भाकरी जेवाय घेतली, पण अजून काही एक घास पण नाही खाल्लेला. जेवण करून मला गोळ्या खायच्या. दवाखान्यात गेली होती भाऊ बहिणीनं. ते थायरॉइडचं काय होतंय माहिती आहे का, आवाज पूर्ण असा बदलतोय माझा आणि त्रास होतोय माझा, असं गळाही पूर्ण दुखतोय. तर आता तुम्हाला सांगते, एकटीच कमावणार, एकटीच घर भागावणार, एकटीचा स्वतःचा खर्च स्वतःच उचलणार. त्यामुळं उचलायचा कवर. आता मला पण तुम्हाला सांगते भाऊ बहिणींना, जेवढं म्हणजे दोन हाताने कष्ट पाणी होतं एवढं तर मी करायचा नक्कीच प्रयत्न करते. मी करते बी, परमेश्वर मला त्यात साथ देतोय बरं का. यूट्यूबच्या माध्यमामध्ये यूट्यूबमध्ये पण आहे, पण तुम्हाला सांगते त्या यूट्यूबचं बी काय आपल्याला महिन्याला पेमेंट येत नाही. 3-4 महिन्यानं कधी येतं, एकदा येतं पेमेंट, ती पण 7-8 हजार रुपये येतं. ते आलं म्हणजे घरातच मग एकदम मी बाजार हाट आणून ठेवत असते. आपल्याला आता लागतंय, आपल्याला खायला म्हणल्यावर आणावं लागतंय भाऊ बहिणींना. आणि असं नाही की मी स्वतःपुरतंच जगते म्हणून, कसं असतं अन्न पाणी ही करून ठेवते मी. राहिला विषय मला नवऱ्याविषयी बी माझे सगळे भाऊ बहीण विचारत असतात ना, तर तुम्ही त्या माझ्या नवऱ्याचं विचारूच नका. काय कसं असतं माहिती आहे का, लाईफ पार्टनर जर बाईचा चांगला असेल ना तर त्या बाईचं जीवन आहे ना. तर त्या बाई, ज्या बाईचा लाईफ पार्टनर चांगला नाही, नवरा चांगला नाही ना, त्या बायांचं जीवन नाही. कारण की ती जीवन मी जगते. मी सांगू शकते ज्या बाईचं नवरा चांगला नाही ना त्यांचं जीवनच नाही बाबा, खरंच जीवन नाही. इतकं म्हणजे असं वैतो म्हणजे जी काय तुम्हाला सांगते. शेवटी कसं आहे माहिती आहे का, सगळं करून धरून आहे ना ही समाज बाया माणसालाच नावं ठेवतो. पण असतात बरं का काय बाया माणसं सगळ्या जरुरती पूर्ण होत असताना पण काय गोष्टी करतात. आणि काय महिला अशा पण असतात की त्यांची जरूरत पण पूर्ण होत नाही तरी पण प्रत्येक कष्टाला झुंजत असते. त्यांच्यातून मी तुम्हाला सांगते नावं ठेवते ते काही लोक, कारण की मी माझ्यावरून अनुभव घेते. ही समाज फक्त नावं ठेवायला असतो, पोसायला कोणीच नसतो. आणि त्यात विषय असा आहे की भाऊ बहिणी आपल्या घरच्या माणसांची जर साथ नसेल ना तर बाहेरच्या माणसं लय चेवरं करते. तसंच माझं बी झालं. आता तुम्हाला सांगते माझा नवरा लग्न कराय, आता तुम्हाला सांगते वैताग येतोय, असं वाटतं की खरंच ती गेल्या बारेनं तुम्हाला सांगते माझी बहीण ही ती सगळे मला म्हणत होती तू दुसरं लग्न कर, एखादा भेटला तर भेटला तुला नवरा चांगला. ते तर मी म्हणते म्हणजे असं धन संपदा प्रॉपर्टी नाही दिलं तर निदान दोन घास प्रेमाने तरी भरवणारा भेटला असता, प्रेम करणारा भेटला असता.
काय करत नाही ते दुसरं तिसरं लग्न मस्त लाईफ पार्टनर. आता तुम्हाला सांगते कितीतरी असे दिवस देऊ देऊ लग्न करते ते बाया, गडी करतात बाया करतात. ज्याचं चांगलं पटतच नसेल त्यांनी काय करायचं. पण तुम्हाला सांगते ती ज्यावेळेस संधी होती ना त्यावेळेस मला घेता आली नाही, मी ती घेतली नाही, कारण की म्हणलं की नको बाया, पहिला नवरा ते पहिला नवरा असतो, काय असतं. पण आता ह्या गोष्टीचा मला एवढा पश्चाताप होतोय ना, बेमाप पश्चाताप होतोय, तुम्हाला खोटं सांगत नाही भाऊ बहिणी. सगळं एकट्या माणसाने करायचं, एकट्या माणूस कवर पळणार आहे, नाही पळू शकत. जीव नुसता असा दमून गेल्यासारखा झालाय माझा. आणि वेळ जर आली ना तशी भाऊ बहिणी, मी तुम्हाला खोटं सांगत नाही, वेळ जर आली ना तर खरंच जर भेटलं ना मी तर म्हणते नशिबानं एखादा चांगला लाईफ पार्टनर तर लग्नच करून टाकणार आहे मी. काय व्हायचं असेल ठेवू द्या, मरू दे तिकडे, जीव लय माझा वैतागून गेला अहो, खोटं सांगत नाही. ह्या इकडे एकट्याने पळायचं, तिकडे एकट्याने पळायचं, ही एकट्याने करायचं. दुखणं बाहीनं आलं तरी आपल्याला विचारायला कोणी नाही, मरून पडली घरात तरी कोणी आपल्याला विचारत नाही. आणि आपण काय बोलत नाही म्हणून घरच्या माणसांनी पण जास्त फायदा घ्यायचा, काय त्याला करायचंय. म्हणून आता तसं जास्त घर परपंचात मी डोकं तुम्हाला सांगते, पर तरी आपण परपंच करायची बाया माणसाला सगळ्याच हवस असते व करतो बा हौसाने बाया माणूस सगळ्या गोष्टी करत असतं परपंच हे. पण आपला कोण जर त्यात उपयोग. आणि तुम्हाला सांगते मेहरबानी मी म्हणते ती देवाची लिकरू बाळ नाही ना, लिकरू बाळ मला नाही, कारण की बरेच माझ्या भाऊ बहीण म्हणत असेल की योगिता मुलांसाठी प्रयत्न कर, हे कर, सगळं प्रयत्न करून बसली हो का. हे फायली आता डॉक्टरांना जाऊन जाऊन आणले त्यांनी, हो का. एक सोडून दोन फायली आहेत हे माझ्या. असं नाही की मी प्रयत्न केलं नाही तर. मुलबक पैसा घालवलाय. पहिलं तुम्हाला सांगते ही युट्यूबवरती ह्याच्यावरती नव्हती ना त्यावेळेस इथं रानात कष्ट करायला जात होती मी, कामधंदा करून खाल्लेला आहे, दवाखाना बी केलेला आहे, त्यावेळेस मशनीवरती काम हे करायची मी. आणि ह्यांना कसं झालं माहितीये का, शुल्क झालंय सगळं, कारण की आपलं आणि विषय असा की आपली माहेरची माणसं आहे ती बोलणारे कुणी नाही हो, आपल्या पाठीमागं कुणीच नाही, त्यामुळे जास्त तुम्हाला सांगते फायदा घेण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि त्याच्यातून आपण बी इथं राहून सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगते मी माझं मी करते, माझी जबाबदारी मी स्वतःहून उचलते, त्याच्यातून बी अजून आपल्याला टॉर्चर करते ते, त्यातून सुद्धा मला टॉर्चर करण्याचा प्रयत्न करते ती. तरी पण मी त्याला जाऊ द्या मरू द्या, मी सगळं कानात टाकते, जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या. मग शेवटी तुम्हाला सांगते ज्यावेळेस माणसाला सहन होत नाही ना त्यावेळेस एकच पर्याय उरतो माणसापाशी. आणि आज मी आहे ना माझ्या मनापासून बोलते, कारण की मला भरपूर त्रास होतो ह्या सगळ्या गोष्टींचा. नाही सहन करण्याची बी काय ना काहीतरी माझ्या भावा बहिणीनं हे असते लिमिट. काय ह्याचं तोंड काय व्हायला लागलं काय माहिती, असं असंच करायला लागलं. या मोबाईलला काय झालंय, गोळा उठलाय काय कळा नाही. लिमिट असते प्रत्येक गोष्टीची, काहीतरी लिमिट असते हा. आणि नवरा होणार तुम्हाला सांगते, ज्या नवऱ्यापाशी मी राहते त्या नवऱ्याला तर मी मिली का जगली, माझा पेट झालाय, माझा जाळ झालाय, मी खपली का मला तिकडे नेऊन तिरडीव झोपावली का मला नेऊन जाळलंय, ह्याचा तर काय त्या बिचाराला काय घेणं बी नाही आणि देणं बी नाही, अजिबात घेणं देणं नाही त्या नवऱ्याला माझ्या.
खाया पिया असलं ना, आता काय जणी माहिती ज्ञान जे काय पाजळतात का नाही मला, जे मला सांगायचं आता इतके दिवस मी काय म्हणते त्याला जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, मी सहसा डोक्यातनं काढायचा प्रयत्न करत असते आणि करते. आणि त्यात काय आपले सुद्धा खायते बरं का माझे. आता तुम्हाला सांगते की आता ही सोशल मीडियाच्या माध्यमातून बी काही लोक जी कमेंट करतात ना, कमेंट म्हणजे तुम्हाला सांगते लय जवळून मी त्यांना ओळखते ना. असं बी तुम्हाला नाही की आता तुम्हाला सांगते बरोबर अशा निगेटिव्ह जी कमेंट येत असतात की ती एखाद्याला कसं असं नावं ठेवायची त्यात आता म्हणत नाही ते आपण काही जणाला मैत्रिणी केलेल्या असतात, परत तुम्हाला सांगते काय आपली रक्ता मासाची असते ती काय असे आहे ती ती येते ती आहेत. मी भरपूर खूप म्हणजे असं ओळखून सोडलंय बरं का, मी कोण आहे कोण नाही असं असं ते नावं ठेवणार आहे. पण चला जाऊ द्या असू द्या. ह्या सगळ्याच्या नाही का एकच धडा शिकलाय, विश्वास नावाची गोष्ट कुणावर एक ठेवायची नाही. पहिली गोष्ट विश्वास कुणावर ठेवायचा नाही, कारण विश्वासाचा घात कशी माणसं करतात ती त्यांची त्यांनाच माहिती. कारण की प्रेमळ मनाची निर्मळ मनाची आपल्यासारखी सगळी ही दुनिया नाही, अजिबात नाही. असं आहे. तर हो का आत्ताच तुम्हाला सांगते दवाखान्यातनं मी जाऊन आलेले आहे बरं का. दवाखान्यात गेली आपली, बघू म्हणलं काय म्हणतात काय नाही. डॉक्टर आले म्हणजे तुम्हाला सांगते 3-3 4-4 महिन्यातनं पिरियड म्हणजे असं मानसिक पाळी येते, त्यानंतर ना महिना दीड महिना ब्लिडिंगच होतं, ती जीव नुसता वैतागून जातो. आता लेडीज आता काही गोष्टी तुम्हाला सांगते मला बोलायच्या नाहीत तरी पण मी बोलते. 5 दिवस जरी बाय लेडीजला प्रॉब्लेम आला तर त्या 5 दिवसात लेडीज कितीतरी या जीवाला म्हणजे कितीतरी त्रास होतो. मी महिना महिना दीड दीड महिना ही सहन करते सगळं, तरी सुद्धा मला विचारणार कोणी नाही. मी माझं मीच बघायचं, मला त्रास होतोय मीच जायचं, मला असं होतंय मी दवाखान्यात जायचं, डॉक्टरांकडे मीच जायचं, औषध गोळ्या बी मीच घ्यायची. आता माझं जीवन आहे ना त्यामुळं मला करावं लागतंय. आता कुंकवाचा धनी, गळ्यात मंगळसूत्र, काळं मणी असंच माझ्यासारख्या भरपूर महिला असतात, ती फक्त नावापुरतं नवरा असतात, काही कामाचं नसतं. आणि मी हा दोष कुणाला देणार नाही भावा बहिणींना, ना नवऱ्याच्या घरच्याला ना माझ्या घरच्याला. प्रत्येक ती म्हणतात ना नशिबाचा एक भोग असतो, ती भोगावाच लागतो, ती पण ती भोग काय मरेपर्यंत भोगायचा का आता? आणि जर समोरच्या व्यक्तीला जर आपण एवढं सांगून बी जर त्याला समजतच नसल, ते समजूच शकत नाही, त्याला काही घेणं बी नाही देणं बी नाही, त्या माणसापाशी आपलं जीवन व्यर्थ करणं ही पण कुठेतरी माझं चुकतंय असं मला आता वाटतंय. कारण की आता तुम्हाला सांगते वेळ निघून गेलेली आहे, पण अजून पण पुढे जाऊन लय वेळ निघून जाण्याच्या ऐवजी आहे ना मला काहीतरी माझ्या स्वतःसाठी निर्णय घ्यावा असं मला वाटतंय.
कारण की नाही तर काय भरपूर असं काय म्हणजे असं भरपूर काय गोष्टी आहेत त्या. माझं तसं म्हणायला गेलं तर काहीच म्हणजे काहीच नाही. मी आपलं तुम्हाला सांगते हाय म्हणून आता ते म्हणत नाही ते आपण आपलं आईबापाचं घर तुम्हाला सांगते हक्काचं ते घराचं जाऊ दे, आपला हक्क जसा आपल्या आईबापावर चालतो तसा भाऊ भाऊजायांवर चालत नाही. तसंच सासरे जेवढा हक्क आपल्या नवऱ्यावर चालतो तसं सासरच्या माणसांवर चालत नाही. जर आपला हक्क आपला नवरा गाजूनच घेत नाही, दाखवतच नाही, तू कोण आणि मी कोण, तुझा तो तुझा तो माझं मी, काय त्याला अर्थ आहे भाऊ बहिणींना? काहीच अर्थ नाही ना ह्या गोष्टीला. मी पागल होती, मी मेंटल होती, खरं सांगते. मी समाजाचा विचार केला, मी ह्या सगळ्या घरच्यांचा विचार केला ना. आता सध्या आहे ना ह्या सगळ्यात मी एकटी पडलेले ना. आता तुम्हाला सांगते मी कोण म्हणजे माझं सक्क तर नाहीच नाही बरं का, जाऊ दे त्या सख्याचं तर सोडून द्या तिकडं. माझा फक्त विषय तुम्हाला सांगते नवऱ्यापुरताच माझा आहे. आईला मी बघते, मी बऱ्याच असं महिलांचं बघते, भरपूर ठिकाणी मी असं बघते की काय नवरा म्हणजे आपल्या बायकांसाठी जीव असा ववळवून टाकते ती. आणि माझा नवरा आता केलंय आपल्या आईबापाने लग्न करून दिलेलं आहे, तुम्हाला सांगते त्यांचं ते म्हणतात का नाही ठेवायचं नाव. अरे पण मेलं गेलं काय होतंय काय नाही होत बाबा, कशी आहे कशी नाही. दोन शब्द आज तुम्हाला सांगते भाऊ बहिणीने मी सुद्धा काम करू, काम कष्ट करून येते, पण दोन शब्द जर नवऱ्याने प्रेमाने बोललं ना तर बायला बाय माणसाला कितीतरी आनंद होतो. घरात सुद्धा तुम्हाला सांगते असं आनंदाने सगळ्या गोष्टीत मन रमून जातं. जाऊ दे आता कसं आहे माहितीये का, बघू मी आता मला नाही सण होत काय गोष्टी, खरं सांगते भाऊ बहिणीनं. बस जीव माझा वैतागून गेलेला आहे सगळ्या गोष्टीला. आता सकाळी हो का बाटली भरून रगा देऊन आले, हात किती मैदान सुजलाय माझा. थायरॉइडच्या ह्याच्या टेस्ट केला, कारण की मला त्या थायरॉइडमुळे लय त्रास व्हायला लागलाय. त्या फाईलमध्ये 2016 पासूनच माझं ट्रीटमेंट चालू आहे. ह्या फाईलमध्ये हे माझी पहिली फाईल आहे, ही माझी गेल्या वर्षीची फाईल आहे. 3-4 डॉक्टरच्या ही एकातच आहेत, ह्या 2 डॉक्टरच्या ह्या 2 डॉक्टरच्या आहेत. रिझल्ट म्हणजे रिझल्ट काय आलाच असता आपल्याला, नाही असं नाही, पण तिथं मी एकटी पैसा नाही घालवू शकत, कवर घालणार लागणार, जेवढा कमावला एवढा तर मी घालवला दवाखान्यावरच, नाही करू शकत आता मी. तर त्या थायरॉइडचा जो त्रास व्हायला लागलेला आहे मला, तर म्हणलं आता सरकारी दवाखान्यात गेलते बरं का मी, सरकारी दवाखान्यात आली आहे मी. सरकारी दवाखान्यात गेली, रक्त लघवी ही चेक केलं, रक्त चेक केलं मी, आणि तुम्हाला सांगायचं त्याचा रिपोर्ट येणार आहे परवा मला. तर बघा हे ती त्यांनी परवा हे दिलेलं आहे मला एक चिठ्ठी पिवळी.
ही चिठ्ठी दिलेली आहे, तर आता ही परवा दिवशी मला घेऊन जायची चिठ्ठी. त्यानंतर ना माझा रिपोर्ट भेटल आणि त्याच्यावरती मग मला औषध गोळ्या तिथं. तर आपल्याला काय सरकारी दवाखान्यात मला थायरॉइडच्या ह्याच्या भेटणार नाही त्या गोळ्या, ती मला मेडिकलमधूनच जिथं लिहून देतात डॉक्टर तिथूनच घ्यावं लागेल. तर बघू आता, पण बघावं लागेल. मग असं मी कसं आहे स्वतःवरती पण भरपूर असं दुर्लक्ष केलेलं आहे. मी स्वतःच्या तब्येतीकडे पण लक्ष, मी दिसते अशा हट्टाकट्टा मास हत्तीवाणी मोठी लट गुबद्या बटरवाणी फुगलेली दिसते मी, पण माझ्या शरीरामध्ये काय होतंय मला काय नाही होत हे माझ्या जीवाला माहिती आहे, सांगू शकत नाही मी कोणा. रात्र तुम्हाला सांगते, रात्री रातभर मला झोप नाही आली, रातभर इवळत होती, तापाने नुसती फुलली होती, ताप पण मला भरपूर आला होता. आणि ते थायरॉइड म्हणजे पूर्ण असं गळा असं पाणी प्यायचं म्हणलं तरी मला त्रास होतोय. माझ्या जीवाला कोणी विचारणार आहे? माझ्या जीवाला कोणीच विचारणार नाही. तू मेली का जगली कसं. आता तुम्हाला सांगते, एखादं लेकरू बाळ असतं त्यानं विचारलं तरी असतं मला कसं का व्हायना, पण एक प्रकारे मी असं विचार करते की भलं बाबा असतं तर लेकरू बाळ विचारलं पण असतं, पण माझ्यामुळे त्या लेकराचं पण हाल झालं असतं. त्यामुळे जी काय आपल्या नशिबात होत्या, जी काही नशिबातल्या गोष्टी असतात ना, ही परमेश्वरानं तुम्हाला सांगते वरूनच लिहिलेल्या असतात आणि जी देवाला योग्य असतं ना हेच आपल्या नशिबात घडवत असतात. त्यामुळे मी देवाला पण दोष देत नाही. जे काय आहे ना योग्य मार्गाने सगळं चाललेलं असतं. त्यामुळे असं चला भावा बहिणींनो, या तुम्ही पण जेवण करायला. करते जेवण आता, खाते भेंडी आणि भाकरी आणि खाते गोळ्या. ते पण गोळ्या पण दिल्या त्या मला, गोळ्या पण दिलेल्या आहेत त्या, ते गोळ्या खायच्या त्या. हात लय दुखायला लागलाय पण माझा, मला त्या इंजेक्शनाची ह्याची लय भीती वाटते. हा बाई गोळ्या दिल्या त्या मला, ही एक दिली सरकारी दवाखान्यातल्या गोळ्या आहेत त्या, ह्यातली एक खाल्ली मी आता जेवणाच्या अगोदरची. हो का, एक गोळी खाल्लेली आहे. ही सकाळ संध्याकाळ खायची आहे आणि संध्याकाळी खायची, म्हणजे अशा दिल्या त्या गोळ्या. आणि दोन फाईल ते मॅडमला दाखवल्या. तर बघू आता परवा दिवशी रिपोर्ट येईल त्यावेळेस जे काय असेल. तर घ्या सगळ्यांना पण काळजी. Bye bye.